छान खुसखुशीत आतमध्ये चॉकलेटचं सारण असलेले चॉकलेट मोदक आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तळणीचे मोदक असल्यामुळं अगदी आठवडाभर हे जे मोदक आहेत ते टिकतात. आतमध्ये चॉकलेटचं सारण असल्यामुळं मोठेच काय पण लहान मुलंसुद्धा अगदी आवडीनं खातील. पहिल्यांदा आपण मोदकाच्या पारीसाठीचं जे पीठ आहे ते मळून घेऊयात. याकरता 1 कप मैदा घेतलेला आहे. याच्यामध्ये 2 टेबलस्पून म्हणजे 2 मोठे चमचे बारीक रवा घातला. पारीसाठी चवीनुसार मीठ घातलं आहे. त्यानंतर 1 टेबलस्पून साजूक तुपाचं छान कडकडीत असं मोहन या पिठामध्ये घालायचं. मोहन घालून झालं की कडल्याला सुद्धा बरंच तूप राहिलेलं असतं, ते सुद्धा पुसून घ्या. आता हे जे तुपाचं मोहन आहे ते पिठाला चांगलं चोळून एकसारखं लावून घ्यायचं. कधी कधी तूप मोजताना ते कमी जास्त होऊ शकतं, त्याच्यामुळं साधारणपणे हे बघा, हे जर का पीठ असं हातानं दाबलं तर या पिठाचा छान असा मुटका होईल इतपत तूप आपल्याला हवंय. जर का पीठ खूप कोरडं वाटलं, याचा असं मिळून येत नसेल, मुटका होत नसेल तर थोडंसं अजून तूप याच्यामध्ये घालू शकता. त्यानंतर लागेल तसं पाणी घालून याचं जे आहे ते घट्टसर पीठ भिजवून घ्यायचं. तळणीचे मोदक आहेत त्याच्यामुळं मोदकांचा आकार जर का व्यवस्थित तसाच राहायला हवा असेल तर पीठ खूप सैलसर भिजवायचं नाही, छान असं घट्टसर असं पीठ याचं भिजवून घ्या. पीठ याप्रमाणे भिजवून झालं की झाकण ठेवून एक 15 ते 20 मिनिटं याला भिजू द्यायचं, म्हणजे मग यातला जो रवा आहे तो छान भिजतो. आता सारण करण्यासाठी या ठिकाणी 1 कप डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. एक 3 ते 4 मिनिटं हे जे डेसिकेटेड कोकोनट आहे ते भाजून घ्यायचं. यामुळे त्याचा जो एक कच्चा वास असतो तो जाऊन छान असा सुवास त्याला यायला लागतो. इतपत हे भाजून घ्यायचं, पण याचा रंग जो आहे तो सुद्धा बदलता कामा नये, असा छान पांढरा शुभ्रच राहायला पाहिजे. आता याच्यामध्ये अर्धा कप कंडेन्स्ड मिल्क किंवा मिठाई मेड असतं ते घातलं. याच्यामुळं काय होतं की सगळं जे कोकोनट आहे ते असं छान मिळून येतं आणि याच्यामध्ये वेगळी अशी साखरही घालावी लागत नाही. शिवाय छान क्रीमी असं टेक्स्चर या सारणाला येतं. आता याच्यामध्ये घालणार आहोत 2 tablespoon cocoa powder. Cocoa powder घातल्यानंतर 2 मिनिटं याला परतून घ्या. याच्यामध्ये आवडीनुसार सुक्या मेव्याचे काप घालू शकता किंवा नाही घातले तरीसुद्धा चालतील. बाकी चॉकलेटचं सारण असल्यामुळं बाकी वेलची वगैरे घालायची आवश्यकता नाही. याप्रमाणे हे आपलं चॉकलेटचं सारण जे ते असं तयार झालं. आता हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. पीठ भिजलं की पुन्हा एकदा याला असं छान मळून घ्यायचं. आता या पिठाचे छोट्या लिंबाएवढ्या आकाराचे गोळे करून घेतले. हे बघा, याप्रमाणे आधी एकसारखे याचे गोळे इथे करून घेतलेले आहेत. साधारणपणे 15 ते 18 मोदक या प्रमाणामध्ये होतात. पिठाचा असा गोल गोळा करून घेतला. दोन्ही बाजूंनी मैदा लावून याला असं लाटून घ्यायचं आहे.
पारी जी आहे ती शक्य तितकी पातळ लाटून घ्या, कारण एकतर मैदा आहे त्याच्यामुळं हळूहळू ही जी पारी आहे ती अशी जवळ येते, पुन्हा जाड व्हायला लागते. त्यामुळं याची जमेल तितकी पातळ अशी पारी लाटून घ्या. शिवाय पारीसारखा जाड असेल तर मोदक आतून व्यवस्थित तळला जात नाही, त्याच्यामुळं शक्य तितक्या याला पातळ असं लाटून घ्यायचं. पातळ लाटलं की तळल्यानंतरही मोदक छान खुसखुशीत असे होतात. आता याच्यामध्ये चमच्यानं तयार केलेलं जे सारण आहे ते भरलं. कडांवर हलकं असं दुधाचं बोट फिरवून घेतलं. जर का पारी ओलसर असेल तर दूध फिरवायची गरज नाही. त्यानंतर चिमटीनं असं दाबून याप्रमाणे मोदकाच्या कळ्या केल्या आहेत. हे बघा, मैद्याची पारी असल्यामुळं करायला अतिशय सोपे आहेत, चिरत वगैरे नाहीत. फक्त असं चिमटीनं दाबायचं. याप्रमाणे सगळ्या कळ्या अशा करून झाल्या की मग अंगठ्यानं याला हलक्या हातानं असं दाबत दाबत या ज्या कळ्या आहेत त्या अशा जवळ आणायच्या. एकदा का अशा सगळ्या कळ्या जवळ आल्या, एकदा का या कळ्या अशा जवळ आल्या की मग याप्रमाणे व्यवस्थित दाबून मोदक जो आहे तो सील करायचा. हे बघा, पुन्हा एकदा दाखवते. चॉकलेटचं जे सारण आहे ते हवं तर तुम्ही कळ्या केल्यानंतर देखील भरलं तरीसुद्धा चालतं. आधी कळ्या करून घ्या आणि मग नंतर सारण भरून घेतलं तरीसुद्धा चालेल. आता दोन गोष्टी म्हणजे हा जो मोदक आहे तो तळणीचा असल्यामुळं छोट्या आकाराचे करायचे, म्हणजे मग व्यवस्थित तळले जातात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मोदकाचं जे टोक आहे ते व्यवस्थित सील करायचं आहे, नाहीतर मग तळताना ते तेलामध्ये सुटू शकतं. आधी मोदक जे ते आपण करून घेणार आहोत आणि नंतर तळायला घेणार आहोत. पण मोदक करून झाले की महत्त्वाची सूचना म्हणजे हे उघडे ठेवायचे नाहीत, कारण जर का ते सुकले तर तळताना तेलामध्ये ते सुटतात. त्यामुळं करून झाले की लगेच एखाद्या डब्यामध्ये किंवा वर असं झाकण ठेवून द्या, म्हणजे मग त्याची जी पारी आहे ती सुकणार नाही. हे जे मोदक आहेत ते तुम्ही साजूक तुपामध्ये किंवा तेलातही तळून घेऊ शकता. या ठिकाणी मी साजूक तूप वापरलं आहे. तर तळण्यासाठी छोट्या खोलगट अशा कढईचा वापर करायचा. कढई खोलगट असली म्हणजे मग ते व्यवस्थित तळता येतात आणि कढई छोटी असली की मग थोड्या तुपातही ते व्यवस्थित तळता येतात. हे बघा, मावतील तेवढे 2 ते 3 मोदक याच्यामध्ये सोडले. तूप किंवा तेल जे ते अगदी खूप जास्त तापवायचं नाही, हलकं गरम हवं. आता याच्यामध्ये मोदक अलगदपणे सोडले. मंद आचेवर यांना तळून घ्यायचं, म्हणजे मग छान खुसखुशीत तळले जातात. जर का मोठ्या किंवा मध्यम आचेवर तळलं तर ते आतून कच्चे राहू शकतात किंवा खुसखुशीत होणार नाहीत किंवा मऊ पडतील. याप्रमाणे झाऱ्यानं याच्यावर असं तेल उडवायचं.
झाऱ्यानं असं तेल उडवल्यामुळं काय होतं की वरचा भागसुद्धा थोडासा सेट होतो. आणि मग मोदकाच्या खालची बाजू थोडीशी तळली गेली की याप्रमाणे modak उलटा केला. जो टोकाचा भाग असतो तो जाड असतो, त्यामुळं व्यवस्थित तळण्यासाठी वेळ लागतो. modak असा उलटा केल्यानंतर थोडासा जास्त वेळ ठेवायचा. हे बघा, छान खुसखुशीत असे हे modak तळून घ्यायचे. बदामीसर रंगावर modak, सोनेरी बदामीसर अशा रंगावर modak जे ते तळून घेतले. थंड झाल्यानंतर modak छान खुसखुशीत असे होतात. मधलं जे चॉकलेटचं सारण आहे ते सुद्धा तळलेल्या मोदकांसोबत खूप छान जमून येतं, चवीला अतिशय छान लागतात. छान खुसखुशीत असे चॉकलेट मोदक आपले तयार आहेत. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.